Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
नाशिक महानगरपालिकेच्या ताब्यातील आरक्षित जागेवर अतिक्रमण होत असल्याचा गंभीर आरोप स्थानीय रहिवासी भास्कर पाटील यांनी केला आहे. सिद्धी टॉवर, मालेगाव स्टँड, पंचवटी परिसरातील या ठिकाणी हॉटेल लॉजिंगसाठी बेसमेंटसाठी जिना बांधण्याचा प्रयत्न सुरू असून महानगरपालिकेच्या जागेचा वापर खाजगी पार्किंगसाठी होत असल्याची माहिती भास्कर पाटील यांनी सांगितले आहे. पाटील यांनी याआधीही महानगरपालिकेला अर्जाद्वारे संबंधित माहिती दिली होती. त्यानंतरही जेसीबीच्या सहाय्याने खोदकाम सुरू असून तळमजल्यासाठी नवीन मार्ग तयार करण्याचा प्रयत्न दिसून येतो, अशी माहिती त्यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
सदरू आपण ज्या जागेत आता उभे आहात ही जागा महापालिकेची आरक्षित जागा आहे पार्किंगला पार्किंगसाठी आणि महापालिकेने ताब्यातसुद्धा घेतलेली आहे त्यांच्या नगररचना विभागाने आणि इथे पार्किंगची सुविधा ते करणार होते, परंतु इथला जो स्थानिक हॉटेलवाला आहे संदीप शर्मा हा इथे नेहमी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि ह्या जागेतून पार्किंगच्या जागेतून त्याला एंट्री पाहिजे. अतिक्रमण म्हणजे अतिक्रमण करतोय तो, तिथून त्याला बिल्डिंग प्लॅनमध्ये सँक्शन नसताना तो इथून पायऱ्या करायचा प्रयत्न करतोय आणि त्यासाठी तो नेहमी इथं जे सी बी आणतो, खड्डा करतो. आता आता सकाळपासून दोन गाड्या काढून नेल्या, आता तिसरी गाडी आम्ही थांबवून ठेवली आणि जे सी बीवाला जो होता तो निघून पळून गेला. आता आम्ही तहसील ऑफिसला सुद्धा कळवलेलं आहे, तहसील ऑफिसवाले पण येत आहे, त्याच्यामुळं आता हे तहसील ऑफिस पण आता हे गाडी बहुतेक जमा करून घेतील. आता महापालिकेला वेळोवेळी तक्रार अर्ज दाखल केलेले आहे. आतापर्यंत कमीत कमी महापालिकेला पाच ते सात तक्रार अर्ज आम्ही दाखल केलेले आहेत. लेखी आयुक्तांनाही दिलेले आहे, नगररचनालाही दिलेले आहे, अतिक्रमण आयुक्तांना पण दिलेलं आहे, वेळोवेळी दिलेलं आहे, परंतु त्याची काही दखल घेतलं जात नाही आणि ही जागा ती ताब्यात घेत नाही आणि हे करत नाही. वास्तविक त्याचं बऱ्यापैकी खाली अतिक्रमण आहे, त्याच्यासुद्धा वेळोवेळी आम्ही तक्रारी दिल्या आहे. तारखासहित तुम्हाला सगळं डिटेल्स आम्ही झेरॉक्स देतो. त्याच्या पूर्ण सात आठ तक्रारी आम्ही आतापर्यंत दिलेल्या आहे महापालिकेकडे.
त्यांनी अधिक पुढे सांगितले की जर यावर त्वरित उपाय न झाल्यास आम्हाला न्यायालयाचा दरवाजा ठोठावण्याशिवाय पर्याय उरणार नाही. या संदर्भातील पूर्वीच्या अर्जाची छायांकित प्रत त्यांनी महानगरपालिकेकडे पुन्हा एकदा सादर केली आहे. स्थानिक नागरिकांमध्ये या अतिक्रमणामुळे रोषाचे वातावरण असून महानगरपालिकेच्या नगररचना विभागाने तत्काळ कार्यवाही करून ही आरक्षित जागा मोकळी करावी अशी मागणी यावेळी करण्यात येत आहे.